मुलींना लग्नानंतर आई वडिलांचं घर सोडून सासरी नव्या घरी यावं लागतं आणि तिथूनच त्या मुलीची खरी परीक्षा सुरू होते. वैयक्तिक गोष्टींसह नव्या कुटुंबाची त्या मुलीला जबाबदारी घ्यावी लागते. सून म्हणून वावरताना घरातील सर्व लोकांची काळजी घ्यावी लागते. तर आज आपण एक चांगली सून बनण्यासाठी काय काय करावं लागतं हे आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही सासरच्या लाडकी सून नक्कीच बनू शकता. नंबर एक, सासरी सर्वांशी आपलेपणाने वागा. पतीच्या आवडत्या वस्तूंवर तुम्हीही प्रेम करा. सासरी लवकर उठून सासू सासऱ्यांना नमस्कार करून इतर सगळ्यांनाही नमस्कार करावा. नंबर दोन, दीर आणि नंदांना सख्या भावंडांप्रमाणे प्रेम द्यावं, पण त्यांच्यावर हुकूमत गाजवू नका. सासरचे वातावरण नीट समजून घेतल्याशिवाय कोणतंही मोठं पाऊल उचलू नका. नंबर तीन, माहेरची स्तुती करताना सासरच्या एखाद्या गोष्टीचा अपमान तर होत नाही ना, याचीही काळजी घ्या. जर एकत्र कुटुंबात राहत असाल तर पतीसाठी आदरयुक्त शब्द वापरा. नंबर चार, कसंही उठणं कसंही हसणं या सवयी सोडून द्या. मैत्रिणीचा फोन आला तरीही सासरच्या माणसांच्या स्वभावाबद्दल तक्रारी करू नका. नंबर पाच, स्वयंपाकघरात पहिल्यांदा स्वयंपाक करताना तेच पदार्थ करा जे तुम्हाला सहजगत्या करू शकता येतात. प्रत्येक घरातील स्वयंपाकाच्या पद्धती विचारून घ्या, कारण प्रत्येक घरातील स्वयंपाक करण्याची पद्धत ही वेगळी असते. नंबर सहा, माहेरून कोणताही खाण्याचा प्रकार आला किंवा पदार्थ आला तरी तो एकट्याने न खाता सगळ्यांसोबत मिळून मिसळून आणि वाटून खा. नंबर सात, नातेवाईकांचे चेहरे आणि नाते लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. सासूबाईंच्या संकेतावरून त्यांना नमस्कार करा. पहिल्यांदा भेटणाऱ्या नातेवाईकांसमोर शांत राहण्याचा प्रयत्न करा. नंबर सात, घरातील मंडळींचे वाढदिवस विचारात घेऊन त्या त्या दिवशी त्यांना हार्दिक शुभेच्छा द्या. सासू ही आपल्याला त्यांची मुलगी समजल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की कळवा.